तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मी कोकणी प्रणय मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जे गेले जवळजवळ वर्षभर ज्या सणाची वाट बघत असतो तो सण आज आलेला आहे. म्हणजे आज सत्तावीस ऑगस्ट म्हणजे आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे. तर आम्ही चाललो आहे बाप्पाला आणायला सर्व वाडीतले. तर जाऊया, बघूया, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला. तर मित्रांनो, मस्त अशी सकाळ झाली आणि आम्ही चाललो आहे गणपती आणायला. आणि आमच्या मंडळाची टी शर्ट वगैरे घालून सर्व चाललेत चालत चाव्यामध्ये जायचं आपल्याला गणपती आणायला. आणि मस्त सुंदर अशी सकाळ झाली, सकाळचं कोवळं वातावरण आणि सत्तावीस ऑगस्टची सकाळ आहे बघा, खूप भारी. वाडीमध्ये वरती गाणे वगैरे वाजतायत, बघा बॅनर वगैरे लावलेले आहे तिकडं. चला जाऊया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इकडं वरती वाडी आहे आपली, आपल्या चाव्यामध्ये जायचं आहे. चला पाहू शकता इकडं दिव्यादा आलाय गणपती गणपतीसाठी. मित्रांनो हे बघा, इकडून चाललोय आणि पाऊस सुद्धा आलाय आता. आणि मस्त की ही शेती बघा, हिरवीगार झाले. सकाळचं वातावरण, सकाळ सकाळच खूप भारी वाटतंय. तर आपल्याला जायचं आहे पुढं चव्यात, आपल्या चव्यामध्ये गणपती असतात. तर चला जाऊया थेट चव्यात. पाऊस सुद्धा आलाय मोठ्या मोठ्याने, बघा मोठ्याने आलाय पाऊस. इकडं एक खाडी पार करून आपल्याला जायचं आहे चव्यामध्ये. खाडी म्हणजे नदी आहे, थोडं खालतून खारे पाणी सुद्धा येतं. आता ओढ आहे नदीला, त्याच्यामुळे वरतून वाहतंय पाणी गोडं. भरती आली की खालून येईल तिकडून. चला नो, आता आम्ही आलेलो आहोत इथे गणपती कारखान्याच्या इथे. हे बघा गणपतीच्या मूर्त्या आहेत आतमध्ये, दाखवतो तुम्हाला. हे बघा अजून येत आहेत गणपती, आपण घेऊया. हे बघा, चला दाखवतो आतमध्ये. नाही बघा, हे गणपती कुठचे आहेत माहीत नाही, पण मस्त एकदम हिरे वगैरे लावून मस्त केले आहेत, एक नंबर भारी. आमचा सुद्धा आहे तिकडे पाठी, हे बघा तिकडे आहेत. तर बघूया आपल्या सुद्धा गणपतीला हिरे वगैरे लावायचे आहेत. हे बघा अशा प्रकारच्या मूर्त्या आहेत, अर्धे घेऊन गेलेत घरी. मित्रांनो आता आम्ही गणपती घेऊन चाललोय घरी, तर चला जाऊया. हे बघा अर्ध्यांचे गणपती वरती आहेत, तिकडून आणतायत ते बघा, तिकडून त्या घरामध्ये सुद्धा गणपती आहेत, ते तिकडून आणतायत अर्धे. बघा अर्धे जात आहेत गणपती आणायला, दिसत असतील तुम्हाला. चला पाहू शकता करंदा सुद्धा आता गणपती घेऊन आलाय आणि हे चाललंय गणपती आणायला. बघा सिद्धेशदा आणि चालले गणपती आणायला, बघू शकता तुम्ही इकडं. येऊया येऊया येतो पाठवून, पाठवून सुद्धा गणपती आणतायत. अर्धे पुढे गेलेत. वाडीमध्ये मस्त आहे की डीजेचा आणि आवाज येतोय मस्त की सर्वांच्या घरामध्ये गाणी वगैरे लावलेली असतील, इथपर्यंत आवाज येतोय. आणि आम्ही चाललोय. हो, आपल्या लालपरीचं सुद्धा आगमन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. लालपरी सुद्धा आले. आम्ही बाप्पाला घेऊन आलो इकडं, आता जायचं आहे वाडीमध्ये जाऊया. आणि लालपरीचं सुद्धा आगमन झालंय, अर्धे पाठवून आणतात गणपती. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही बाप्पाला घेऊन आलोय घरी आणि वाडीमध्ये सर्व गाजावाजा आहे, सर्व मजेशीर एकदम वातावरण आहे. तर आमचा सुद्धा बाप्पा आता हिरे वगैरे लावायचे होते म्हणून व्हिडिओमध्ये दाखवला नाही, तर आता तुम्हाला एकदाच दाखवतो बाप्पाला. तर तुम्ही सुद्धा या दर्शनाला आमच्याकडे दाखव. मित्रांनो आता आरतीला आलो खाली, अर्धे पुढे गेले आणि अर्धे मागून आहेत. आम्ही सुद्धा चाललोय आता आरतीसाठी जायचं आपल्याला. आता सर्व अर्धी घरं घेऊन झाले आणि प्रसादी खातात दाखव बघा संपले.
दाखव ना प्रसाद.
या तुम्ही पण पाचच्या घरामध्ये मिळालेली तिकडे, आता पुढच्या घरात चाललोय. तर चला जाऊया, दाखवतो व्हिडिओ या प्रसादी खायला. आता दिन्यादाकडे आलेला आहे. सर्व मंडळी आहे आपल्या वाडीतली आरतीसाठी.
करू काय आलं पेटू पेटू.
शैल्यादा आरती तर मित्रांनो, आता अशा प्रकारे आरती वगैरे झालेली आहे आणि पाऊस सुद्धा आहे बारीक बारीक. तर आरती झाल्या आहेत आणि दोन ग्रुप केलेले होते, त्याच्यामुळे आरती झाल्या आता लवकर. आणि आता ही व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडली लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.